राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ठाणे शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाबाहेर धुळवडीचा जल्लोष पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते आणि जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांसह धुळवडीचा उत्साहात आनंद लुटला. यावेळी नैसर्गिक रंगांचा वापर करत पर्यावरणपूरक संदेशही देण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना रंग लावत आणि ढोलताशांच्या गजरात आनंद उत्सव साजरा केला. यावेळी आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांना एकत्र राहण्याचं आणि पक्ष बांधणीसाठी अधिक जोमानं कार्य करण्याचं आवाहन केलं. धुळवड ही केवळ रंगाचा उत्सव नसून कार्यकर्त्यांमधील ऐक्य आणि ऊर्जा वाढवण्याचा दिवस असल्याचं त्यांनी सांगितलं. या धुळवडीच्या सोहळ्यात शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. रंगांनी न्हालेल्या वातावरणात पक्षाच्या भविष्यातील वाटचालीसाठी यावेळी नवचैतन्य निर्माण झाल्याचंही दिसून आलं. राज्यातील महायुती सरकार विकास कामातून आणि जनकल्याण योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनात आनंदाच्या सप्तरंगाची उधळण करत असून राज्यातील जनतेच्या आयुष्यात सुखाचे आणि समृद्धीचे दिवस येवोत अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेला काल धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मॉरिशस सरकारच्या वतीनं सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून त्यांच्यामुळे भारताचा जगात नावलौकिक वाढत आहे ही तमाम भारतीयांसाठी अभिमानाची बाब असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाण्यातील निवासस्थानी कुटुंबियांसमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नैसर्गिक रंगांची उधळण करत धुलिवंदनाचा सण साजरा केला. यावेळी त्यांच्या पत्नी लता शिंदे, मुलगा खासदार श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे आणि नातू रुद्रांश यांच्यासह कार्यकर्ते, माध्यमांचे प्रतिनिधी आणि पोलीस यांच्यासोबतही धुळवड त्यांनी साजरी केली. धुलिवंदन हा सण सर्वांनी पर्यावरणपूरक पद्धतीनं आणि नैसर्गिक रंगांच्या साथीनं साजरा करावा असं आवाहन करत उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. धुळवड खेळताना रासायनिक रंग टाळून नैसर्गिक रंगांचा वापर करावा, पर्यावरणाचा समतोल राखणं आपलं कर्तव्य असून काल होळी साजरी करताना महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो अशी भावना व्यक्त केल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
महाराष्ट्रात सणांची परंपरा असून राज्य शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवनात सुखाचे, समृद्धीचे सप्तरंगांची उधळण हो अशाही त्यांनी शुभेच्छा दिल्या. विरोधकांना होळीच्या शुभेच्छा देतानाच त्यांनी सरकारच्या विकासाच्या विविध रंगात सहभागी व्हावं असं आवाहन देखील केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीबरोबरच त्यांच्या निवासस्थानी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांपासून ते बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रंग लावत धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या. परंपरेनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टेंभीनाक्यावरील आनंद आश्रमात जाऊन धर्मवीर आनंद दिघे यांच्या तैलचित्राला रंग लावून त्यांना अभिवादन केलं. तसंच आनंद आश्रम येथे जमलेल्या असंख्य शिवसैनिक आणि नागरिकांसोबतही त्यांनी धुळवड साजरी केली. सोशल मीडियावर रोज अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात काही व्हिडिओ रस्त्यावरील बेशिस्त वाहतुकी संदर्भातही असतात. वाहतूक पोलीस विभागाकडून रस्त्यानं वाहन चालवण्यासंदर्भात काही नियम आणि अटी लागू केल्या. मात्र अनेक नागरिक सर्व नियम धाब्यावर बसून बेशिस्तीनं वाहन चालवताना दिसून येतात. रोड सेफ्टी अर्थात रस्ता सुरक्षा हा मुद्दा नेहमी चर्चेचा मुख्य विषय राहिलाय. जगभरात रस्ते अपघातांमुळे होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण वाढतंय. भारतातही दरवर्षी सुमारे 1.5 लाख व्यक्ती रस्ते अपघातात मरण पावतात. यामुळेच अल्पवयीन मुलांना ड्रायव्हिंग पासून रोखण्यासाठी सरकार आता कडक पावलं उचलत आहे. अशातच आता ठाण्यातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, जो पाहून लोक चांगलेच संतापलेत. एक शालेय विद्यार्थी त्याच्या 5 मित्रांसह महिंद्रा कार चालवतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. ठाण्यातील न्यू होरायझन शाळेच्या बाहेर आनंदनगर येथील कावेसर जवळचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक लहान मुलगा स्टीअरिंग हाताळताना आणि गाडी चालवताना दिसून येतोय. शाळेचा गणवेश घातलेला हा विद्यार्थी गाडीत शाळेतील मित्रांसह ट्रॅफिक मधून प्रवास करताना दिसला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक लहान मुलगा रस्त्यावर हातात महिंद्रा कारचं स्टीअरिंग घेत चालवताना दिसत आहे. अवघ्या 6-7 वर्षांचा तो मुलगा अतिशय वर्दळीच्या रस्त्यावर गाडी चालवत होता, ज्यामुळे अपघात होऊन हानी होण्याचीही शक्यता होती. लहान मुलांना गाड्यांचं आकर्षण जरी असलं तरी प्रत्यक्षात मात्र 18 वर्षाखालील मुलांना सरकारी नियमानुसार गाडी चालवायला बंदी आहे. तरीही या मुलाच्या हातात पालकांनी गाडीचं स्टीअरिंग दिलं असून मुलगा भर ट्रॅफिकमध्ये गाडी चालवताना आपल्याला व्हिडिओत पाहायला मिळतंय. ही घटना एका व्यक्तीने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद करून ती सोशल मीडियावर शेअर केली आहे.
शहरात धुळवडीचा शुक्रवारी सकाळपासूनच उत्साह पाहायला मिळाला. गृहसंकुल, चाळींमध्ये आणि परिसरातील चौकात नागरिकांनी मोठ्या जल्लोषात धुळवड साजरी केली. तर शहरात राजकीय धुळवडीचे रंग देखील दिसून आले. काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून विविध संस्थांच्या नावाखाली धुळवडीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांना ठाणेकर नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचंही दिसून आलं. धुळवड सुट्टीचा दिवस असल्यामुळे शहरातील रस्त्यांवरही शुकशुकाट असल्याचं दिसून आलं. गृहसंकुल तसंच चाळीतील रहिवासी एकत्र येऊन रंग खेळत होते. तर उपवन आणि मासुंदा तलावाजवळ तरुण मंडळी एकत्र येत धुळवड साजरी करत होते. शहरात विविध सामाजिक संस्थांकडून तसंच राजकीय पक्षांकडून धुळवडीनिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांमध्ये नागरिकांचा उत्साह पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद आश्रमात भेट देऊन दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेलाही रंग लावला. तसंच दरवर्षीप्रमाणे यंदाही आनंद दिघे यांच्या टेंभीनाका परिसरात पारंपरिक पद्धतीनं धुळवड साजरी करण्यात आली. आनंद आश्रम येथे धुळवडीच्या कार्यक्रमासाठी मोठं व्यासपीठ उभारण्यात आले. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्ह्याच्या विविध भागातील कार्यकर्त्यांसह धुळवड साजरी केली. शहरातील अंतर्गत रस्त्यांवर पोलीस यंत्रणा नसल्यानं काही हुल्लडबाज तरुण नियमांचं उल्लंघन करून वाहन चालवत होते. तर अनेक ठिकाणी वादाचे प्रकारही घडले. मद्याच्या दुकानांबाहेर नागरिकांच्या रांगा लागल्या होत्या. तर भांग घेण्यासाठीही नागरिकांनी दुकानात गर्दी केली. तर वागळे इस्टेट भागातील काही रस्त्यांवर काही मंडळी बेशिस्तपणे मद्य पिण्यास बसलेलेही पाहायला मिळाले. याकडे पोलीस यंत्रणांचं दुर्लक्ष होत असल्याचंही दिसून आलं. ठाणे महानगरपालिकेचं मागील 5 वर्षात ऑडिट झालं नसल्याचं समोर आलं असून सुमारे 3007 कोटी रुपयांचा हिशोबच लागत नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी महापालिकेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची लेखी मागणी भाजप आमदार संजय केळकर यांनी केली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकताच महापालिकेचा 5685 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये महापालिकेचं महसुली उत्पन्न कमी झाल्याचं स्पष्ट झालं असतानाच महापालिकेचे मागील 5 वर्षांचं लेखा परीक्षणच झालं नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे.
तर तब्बल 3007 कोटी रुपयांचा हिशोब लागत नसल्याचंही समोर आले. कोरोना काळात महापालिकेनं खर्च केलेल्या निधीच्या रुपयांचा हिशोब लागत नसल्याचं समोर आले. कोरोना काळात महापालिकेनं खर्च केलेल्या निधीचा ताळमेळ लागत नाही, तर राज्य सरकारकडून आलेल्या विशेष निधीचा पत्ताच लागत नसल्याची माहितीही मिळाली आहे. महापालिकेत अनेक कामात भ्रष्टाचार होत असल्याचा गंभीर आरोप भाजपा आमदार संजय केळकर यांनी केलाय. या प्रकरणी विशेष समिती नियुक्त करून सर्व नागरी सुविधांच्या कामांची सखोल चौकशी करावी अशी लेखी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. एका वृत्तपत्रात नुकताच रस्त्याच्या पुन्हा निविदा काढल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं होतं, त्याची देखील केळकर यांनी दखल घेतली आहे. कोरोना काळात महापालिकेच्या 300 कोटींच्या ठेवी मोडण्यात आल्या होत्या, तर डबघाईला आलेल्या ठाणे परिवहन सेवेची 10 कोटींची ठेव देखील ठेकेदाराचं बिल देण्यासाठी तोडण्यात आली होती. महापालिकेनं मागील 5 वर्षात निधी कुठे आणि कसा खर्च केला याचं लेखापरीक्षण झालं नाही, त्यामुळं महापालिकेच्या कामकाजाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. याबाबत महापालिकेच्या एका अधिकाऱ्यानं सन 2020-21 या वर्षाचं ऑडिट झालं असून त्याला स्थायी समितीची मान्यता अजूनही मिळाली नसून सन 2021-22 या आर्थिक वर्षाचं लेखा परीक्षण करण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं. याबाबत राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी देखील महापालिकेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. लेखापरीक्षणाचा हिशोब द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. तर खासदार नरेश म्हस्के यांनी लेखापरीक्षण होणार असून विरोधकांना त्याचा हिशोब मिळेल असं सांगितलं. विरोधक आरोप करण्याशिवाय काहीच करत नसल्याची टीकाही म्हस्के यांनी केली आहे.